हाय मुलांनो, आज आपण दोन अंकी संख्यांचा वर्ग कसा करायचा ते पाहणार आहोत. तर संख्येचा वर्ग करणं म्हणजे काय, तर दिलेली संख्येला त्याच संख्येने गुणणं. ज्या वेळेला आपण दोन अंकी संख्यांचा वर्ग करतो तेव्हा हे गुणाकार करताना अनेक चुका होऊ शकतात आणि वेळही भरपूर जातो. तर अगदी सोप्या पद्धतीने आपण दोन अंकी संख्यांचा वर्ग कसं करू शकतो ते आपण पाहणार आहोत. तर पहिली जी संख्या आहे 16, त्या 16चा वर्ग करताना इथे जर आपण बघितलं तर 6 ही एकक स्थानचा अंक आहे आणि दशक स्थानी आहे 1. तर दिलेल्या पद्धतीने आपण हे अंक मांडणार आहोत. पहिला आपण दशक स्थानचा जो अंक आहे त्याचा वर्ग करूया. दशक स्थानचा अंक आहे 1, त्याचा वर्ग येतो 1. पण आपण इथे लिहिताना कसं लिहिणार आहोत, तर लिहिताना आपण दोन अंकी स्वरूपात लिहिणार आहोत, म्हणजे 0 1. त्यानंतर एकक स्थानचा अंक आहे 6, त्याचा पण वर्ग करून घेऊया. 6चा वर्ग येतो 36, तर आपण तो लिहूया 36. आता मधला जो भाग आहे या भागामध्ये काय करायचंय आपल्याला, तर दशकस्थानचा अंक आणि एकक स्थानचा अंक यांचा गुणाकार करून त्याला 2 ने गुणायचे, म्हणजे 6 गुणिले 1 6 गुणिले 2 12, आणि ते आपण मध्ये लिहिणार. आता आपला वर्ग कसा येणार आहे, 16 या संख्येचा वर्ग उजवीकडून डावीकडे, ही जी आपण संख्या लिहिलेली आहे त्यामध्ये उजवीकडून डावीकडे जाताना प्रथम जी संख्या आहे ती अशीच्या अशी आपल्याला खाली लिहायची आणि त्यानंतर येणाऱ्या संख्यांचा दोन दोन संख्यांचा आपल्याला गट तयार करायचा आणि त्यांची बेरीज करायची. तर या गटामध्ये आहे 2 आणि 3 याची बेरीज येते 5 आणि इथे आहे 1 आणि 1 त्याची बेरीज येते 2. या इथला हा जो 0 आहे तो लिहिण्याची आवश्यकता नाही, त्यामुळे आपल्याला 16चा वर्ग मिळाला आहे. 16चा वर्ग बरोबर 256. याच पद्धतीने आपण पुढच्या संख्येचा सुद्धा वर्ग काढूया. या इथे एकक स्थानचा अंक आहे 7 आणि दशक स्थानचा अंक आहे 3. प्रथम आपण दशक स्थानच्या अंकाचा वर्ग करूया. 3चा वर्ग 3 त्रिक 9. पुन्हा इथे ती एकच एकक एक 9 ही संख्या आपल्याला 0 9 या स्वरूपात लिहायची आहे आणि 7चा वर्ग येतो 7 7 49, तो या पद्धतीने लिहिला. आणि मध्ये आपल्याला काय करायचंय, या दोन संख्यांचा गुणाकार करून त्याला 2 ने गुणायचे. 7 त्रिक 21, 21 गुणिले 2 42, ते आपण मध्ये लिहिणार आहोत. आता आपल्याला 37चा वर्ग मिळून जाईल. 37चा वर्ग बरोबर उजवीकडून येताना पहिली जी संख्या आहे ही अशीच्या अशीच लिहायची आपल्याला इथे. त्यानंतर 2 आणि 4 यांची बेरीज 4 अधिक 2 6 आणि नंतर 9 आणि 4 यांची बेरीज 9 अधिक 4 13 येते. यातले 3 आपण इथे लिहिणार आहोत आणि एक हातचा इकडे येणार आहे, जो या शून्यामध्ये आपण मिळवल्यानंतर उत्तर येतं 1. अशा पद्धतीने आपल्याला 37चा वर्ग मिळाला, तो म्हणजे 1369.
याच पद्धतीने आपण पुढची संख्या बघूया. 83चा वर्ग. प्रथम दशकस्थानच्या अंकाचा वर्ग करूया. आठी आठी 64, हे दोन अंकी आहेत म्हणून आपण असंच्या असं लिहिलं. आणि नंतर 3चा वर्ग, 3 त्रिक 9, इथे आपण 9 0 9 या स्वरूपात लिहूया. आणि या दोघांचा गुणाकार 8 त्रिक 24 आणि 24ची दुप्पट किंवा 24 गुणिले 2, 24 दुणे 48, ते आपण मध्ये लिहूया. आणि आपल्याला 83चा वर्ग मिळेल. 83चा वर्ग बरोबर प्रथम आपण उजवीकडून येताना पहिली संख्या जी आहे 9 ती अशीची असे लिहूया. मग दोन दोन जणांचा गट करून त्यांची बेरीज. 8 अधिक 0 8, 4 अधिक 4 8 आणि ही एकच संख्या राहिली, ही अशीची अशी आपण इथे लिहिणार आहोत. अशा पद्धतीने 83चा वर्ग आला 6889. अशा पद्धतीने तुम्हाला जर दोन अंकी संख्यांचा वर्ग काढायचा असेल तर सोप्या पद्धतीने तुम्ही तो काढू शकता. अशाच अमेझिंग ट्रिक्स आणि टिप्ससाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.